Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पालकमंत्र्यांच्या हस्ते जिल्हा जलसंधारण अधिकारी कार्यालयाचे उद्घाटन. मृद आणि जलसंधारण विभागाच्या उद्योग भवन YAVATMAL येथे नव्यानं तयार करण्यात आलेल्या जिल्हा जलसंधारण अधिकारी कार्यालयाचे उद्घाटन गुरुवार दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीसला मृद आणि जलसंधारण मंत्री तथा YAVATMAL जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते झाले आणि यावेळी पालकमंत्र्यांसह मृद आणि जलसंधारण विभागाचे नागपूर येथील मुख्य अभियंता वसंतराव गालफाडे, अमरावती येथील अधीक्षक अभियंता श्री निपाणे, जिल्हा जलसंधारण अधिकारी भूपेश दमाहे, जिल्हा परिषद लघु पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता श्री पांडे यांच्यासह विभागाचे सर्व उपविभागीय जलसंधारण अधिकारी, शाखा अभियंता, कनिष्ठ अभियंता उपस्थित होते. फीत कापून कार्यालयाचे उद्घाटन केल्यानंतर पालकमंत्री श्री राठोड यांनी संपूर्ण कार्यालयाची पाहणी केली. अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यालयाची मांडणी केल्याबद्दल पालकमंत्र्यांनी समाधान व्यक्त केले. मृद आणि जलसंधारण विभागाचा मंत्री आणि राज्यमंत्री दोघेही YAVATMAL जिल्ह्यातील आहेत आणि त्यामुळे विभागाची शहरात स्वतंत्र चांगली इमारत उभी राहू शकेल का, याबाबत तपासणी करण्याच्या सूचना त्यांनी केल्या. यासाठी लागणारा निधी उपलब्ध करून देऊ असंही ते म्हणाले. जिल्ह्यात मृद आणि जलसंधारणाची अनेक कामे सुरू आहेत. या आर्थिक वर्षात जास्तीत जास्त कामे करण्याच्या सूचना त्यांनी केल्या आहेत. कामांसाठी लागणारा निधी देण्यात येईल असंही ते म्हणाले आहेत. विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत विविध कामांबाबत यावेळी त्यांनी चर्चा देखील केली आहे.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.